नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इथे म्हणतायत की हे लग्न चार चौघात साधेपणाने आपण करूया. अहो अहो, हे काय मध्येच बोलताय तुम्ही आता? अहो सगळी तयारी झाली, आमंत्रणं दिली गेली आहेत. हे बघ, सीमाचं म्हणणं अगदीच चुकीचं नाही आहे, आपण तिच्या म्हणण्याचा विचार करायला पाहिजे. मकरंद आणि स्वीटीचं लग्न आधी झालं आहे आणि आता त्याचा समारंभ एवढ्या मोठ्या प्रमाणात करायची काही गरज नाही आहे आणि घरातल्या माणसांच्या मनाविरुद्ध तर नाहीच नाही. अहो 4 दिवसांचा तर प्रश्न आहे, आपल्या घरातल्या माणसांच्या आनंदासाठी आपण समजून घ्यायचं असतं. आपण नाही घेत, सीमालाही समजून घ्यावं लागतील. मी बोलते तिच्याशी, प्रश्न समजून घ्यायचा नाही आहे. तिचा पैशांचा मुद्दा किंवा खर्चाचा मुद्दासुद्धा बरोबर आहे. अहो तुम्ही काय बोलताय हे आता? आपल्या 2 मोठ्या मुलांच्या लग्नाचा समारंभ आपण नाही केला तेव्हा पैसे खर्च नाही केले, मग आत्ता आपण मक्याच्या लग्नाच्या बाबतीत जर असं केलं तर त्याला काय वाटेल त्याचा विचार करा. त्याला काही वाटणार नाही. मुळात त्यालासुद्धा कुठे आहे माणसांची ओढ, त्याला कुठे आवडतं, त्यालासुद्धा उलट बरंच वाटेल. आणि स्वीटी, तिचा विचार केलात, ती कधी भेटणार आपल्या नातेवाईकांना, ते कधी बघणार आहेत तिला, त्यासाठी आणखीन 5 लाख रुपये घालायचे लग्नात, असं बाबा विचारतायत. शुभा, माझी आता नोकरी नाही आहे, तुला कळत कसं नाही आहे? अहो होईल सगळं नीट, हे बघा ऐका माझं, सगळं नीट होईल, विश्वास ठेवा माझ्यावर, सगळं नीट होईल बघा. हा एक समारंभ झाला ना की मग कशाला लागणार आहेत आपल्याला पैसे, त्यामुळे आपण करूया, उरतील त्याच्यात आपण भागूया, नका काळजी करू तुम्ही, असं म्हणून आता आई समजावतात बाबांना. बघूया बाबांना किती पटतंय किंवा काय होतंय ते. तर इकडे समीरसुद्धा सीमाला सांगतोय त्यांचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालंय हे माहिती आहे आपल्याला. त्या दोघांना जर वाटतंय आपल्या माणसांच्या साक्षीने परत एकदा लग्न करूया तर काय चुकतंय त्यांचं? प्रत्येकाची स्वप्न असतात ना गं, त्यांची पण आहेत. हो का? सगळ्यांचीच सगळी स्वप्न पूर्ण होत नसतात. हे त्यांना जेवढ्या लवकर समजेल ना तेवढं चांगलं आहे त्यांच्यासाठी. ज्याची स्वप्न त्यांनी पूर्ण करावीत, आपल्या डोक्याला उगाचच ताप कशाला? आपल्या जीवावरती त्यांनी त्यांची हौस पूर्ण करायची हे बरोबर आहे? असं आता सीमा विचारते. ती पुढे म्हणते, स्वप्न तर माझी पण होती समीर, ती पूर्ण करायला पण कधी कोणी पैसे दिले नाही दिले ना. आता समीर आता बघतच उभा राहिला बरं का सीमाचं बोलणं काय काय चालू आहे ते. तर सीमा पुढे येऊन म्हणते, आपल्याला एक न्याय त्यांना एक न्याय, असं करून कसं चालेल? अगं तू असं कसं बोलतेस, असं नाही आहे सीमा. असंच आहे समीर, आपले पैसे जेव्हा बिल्डरकडे अडकले तेव्हा आपल्याला कोणी म्हटलं का किंवा आपल्याला कोणी मदत केली का आम्ही पैसे देतो म्हणून? का कोणी पैसे देईल? आपलं घर, आपली रिस्पॉन्सिबिलिटी आईबाबांची नाही आहे. तेच म्हणते मी, मकरंद आणि स्वीटींची लग्न हे आईबाबांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आपली नाही, असं आता सीमाने सांगितलंय बरं का. एकतर आईबाबांना सांगता न विचारता ते दोघं लग्न करून आले, ही गोष्ट आई बाबा सोयीस्कररित्या ही विसरलेली आहेत. एवढंच नाही तर त्यांच्या या सोकॉल्ड विधीपूर्वक लग्नासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करता येते आणि हा जर पैसा जर त्यांनी आपल्याला दिला असता ना तर आत्तापर्यंत आपलं स्वतःचं घर बुक झालं असतं. समीर प्लीज हळू बोल, आई बाबा ऐकतील. उलट ऐकलं तर बरंच आहे असं सीमा म्हणते इथे. ऐकलं तर बरंच आहे म्हणजे? हो, कारण यामध्ये तुझाच फायदा आहे. काय बोलतेस तू, कळतंय का? मला कळतंय, तुलाही कळेल एक दिवस. म्हणजे म्हणजे काही नाही, तू जाऊन झोप आता शांतपणे आणि मला पण झोपू दे असं म्हणते. आणि सीमा तिकडे जाऊन आडवी होते बरं का. आणि समीर बिचारा आता तिच्या बोलण्याचा विचार करतोय आणि नेमकं ह्या सगळ्यातून मार्ग काय निघणार हे त्याला पण कळत नाहीये. कुठला विषय कुठे निघून गेलाय बघा प्रेक्षकांनो. कारण समीरला इथे पडलं होतं त्याला सुट्टी मिळेल की नाही याचं टेन्शन होतं, पण इथे हा विषय भरकटत जाऊन भरकटत जाऊन कुठे गेलाय ते बघा. आता प्रेक्षकांना उद्याची सकाळ म्हणजे नवीन दिवस उजाडला. इथे आईने छान देवासमोर दिवा वगैरे लावलाय, प्रार्थना केलेली आहे आणि मग त्यांचं नेहमीचं काम वगैरे चालू झालंय, त्यांचं चहा वगैरे करतायत त्या. पण त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा इथे टेन्शन एक दिसतंय बरं का आपल्याला. पण काय होणार ते आता खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. नेमकं स्वीटी आणि मकरंदचं लग्न कसं होणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तर इथे चहा गाळून झालेला आहे आणि आई आता सगळ्यांचा चहा नेहमीप्रमाणे इथे बाहेर घेऊन जात आहेत. आणि बाबांना चहा दिल्यानंतर बाबा इथे म्हणतायत की तू जरा इथेच बस, तू जाऊ नकोस, सगळ्या चहा घ्यायला इथे येतील, शुभा बस इथे असं ते सारखं त्यांना म्हणतायत. चहा तू घे आधी असं सांगतायत बरं का, ते ठेव बाजूला, आज सगळेजण येतील ना एक दिवस चहा घ्यायला इथे. आणि मग त्याच्यानंतर समीर, मकरंद, सीमा चहा घ्यायला बाहेरच या असं म्हणून बाबा सगळ्यांना हाका मारतायत बरं का. आणि आता प्रत्येकजण इथे चहा प्यायला आलेला आहे. आता बघू काय काय होतंय, बाबा नेमकं काय करणार आहेत. आई विचारतात, अहो नेमकं काय चाललंय, काय झालंय, अरे येताय ना रे असं म्हणून इथे बाबा परत विचारतायत. आणि आता सगळेजण इथे चहा प्यायला हळूहळू आलेले आहेत. बाबा सगळ्यांना इथे बसा असं सांगतात, प्रत्येकजण आपापल्या जागेवर बसलाय. आज बाबा स्वतः चहा देत आहेत. अरे बापरे बाबा तुम्ही बसा असं म्हणून समीर सांगत असतो, पण समीरला म्हणतात बाबा की तुम्ही बसा. आणि मग त्याच्यानंतर तुला ग्रीन टी नाही का असं वगैरे म्हणतात, हसतात बरं का, असू दे बसा असं चाललंय. आता बाबा आता म्हणतात बरं का मंडळी, मला जरा तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. मग मकरंद म्हणतो काय, कशाबद्दल? मग बाबा म्हणतात मकरंद आणि स्वीटीच्या लग्नाबद्दल. असं म्हटल्यानंतर आता मकरंद आणि स्वीटी एकदम म्हणजे शॉक झालेत. आता काय बोलायचं असेल हे त्यांना इथे उत्सुकता लागलेली आहे. बघूया पुढे काय सांगतात बाबा. त्याच्यानंतर आईमध्येच बघतात दोघांकडे इकडे. आणि आता बाबा खरंच इथे आपला निर्णय सांगतील. बघूया कसे सांगतात. काय झालं बाबा असं मकरंद विचारतो. काही प्रॉब्लेम आहे का? नाही नाही, प्रॉब्लेम असा काही नाही आहे, पण ठरलेल्या प्लॅनमध्ये ना मला थोडासा छोटासा बदल करायचा आहे असं इथे बाबा म्हणतात. आणि आता प्रत्येकजण इथे ऐकायला लागला आहे नेमका काय बदल करायचा आहे, काय बदल करायचा आहे. मकरंद आणि स्वीटीचं लग्न आपण घरीच करणार आहोत हे तर आपलं फायनल आहे, म्हणजे आपलं ठरलेलं आहे हे तर. पण मला असं वाटतंय की त्याचा मोठा समारंभ न करता आपण ते लग्न साधेपणाने चार चौघांच्यातच करावं, म्हणजे आपल्या माणसांच्यात करावं साधेपणाने, असं आता बाबांनी सांगितले. आणि इकडे असं बाबांनी सांगितल्यानंतर इथे सगळेजण बाबांकडे बघतायत. स्वीटीला आणि मकरंदला खरं तर इथे धक्का बसला आहे, त्यांना म्हणजे पटकन पचवणं असं जड जातंय. पण या सगळ्यामध्ये जर आनंदी कोण असेल तर ती सीमा मात्र इथे खुश झालेली आहे बरं का त्यांचा हा निर्णय ऐकून. आणि तिथे त्यावेळेला डायनिंग टेबलवर कोणच काही गप्पा मारत नाही, पण शॉक मात्र सगळ्यांनाच बसलेला आहे, आईंना पण बसला आहे. आता बघू पुढे काय काय होणार आहे ते. आई नुसतं बाबांकडे एक असा कटाक्ष टाकतात रागाने आणि आता मकरंद रूममध्ये ना असा एकटाच घुम्यासारखं म्हणजे असा चिडून बसलेला आहे. स्वीटी विचारते, मकरंद काय झालं, तू म्हणजे सकाळपासून तुम चुप चुप क्यों ऐसा बैठे हो, क्या हुआ मकरंद, कुछ बोलो ना. मग काय करू मी? बाबा एकदम असा डिसिजन कसा काय घेऊ शकतात? इतके दिवस लग्नाचं प्लॅनिंग सुरू आहे, बोलणी सुरू आहे आणि अचानक उठून बाबा येऊन सांगतात की लग्न आपण साधेपणाने करतोय, ह्याला काय अर्थ आहे असं मकरंद इथे स्वीटीला विचारतोय या सगळ्याला. मग लेकिन म्हणजे स्वीटी म्हणते लेकिन कुछ तो वजह होगी ना. तर मकरंद म्हणतो की पुढे हा गं पण हा डिसिजन त्यांच्या एकट्याचा आहे का? हे सगळं ठरवायच्या आधी एकदा येऊन आपल्याशी बोलायला नको होतं का त्यांनी असं. आणि आई तिचं काय, मला खात्री आहे की बाबांनी यावेळीसुद्धा आईला काहीही सांगितलेलं नसणार आहे असं इथे तो म्हणतो आणि चिडतो आणि मग इथे उठून निघतो. तर स्वीटी म्हणते मकरंद शांत हो जाओ, तुम इतना गुस्सा क्यों कर रहे हो, शांत हो जाओ असं ती म्हणते. ती समजावते त्याला छान इथे. आणि मग ती म्हणते की हमारी शादी वैसे भी हो चुकी है ना. तर अगं हो, पण हा सगळा समारंभ असा करायचा यासाठी आपण मागे लागलो होतो का त्यांच्या? नाही ना. उलट लग्न विधीपूर्वक झालं नाही या सगळ्यासाठी आपल्या लग्नाला घेऊन वहिनीलाच शंका होती ना. मग त्याला असं म्हणजे स्वीटीला इथे आठवतं की वहिनी त्याला कसं बोलली होती तेव्हा की माझं आणि समीरचं लग्न शेकडो लोकांच्या साक्षीने झालं होतं. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे वहिनीचं असं बोलणं झाल्यानंतर आणि म्हणूनच त्यानंतर आई बाबा दादा सगळ्यांनी मिळून आपलं लग्न मिळून म्हणजे धूमधडाक्यात करायचं असं सगळ्यांनीच ठरवलं होतं ना. मग त्याला ते पुढचं आठवतं की कसं 31च्या वेळेला इथे आईने सांगितलेलं असतं की आपण सगळ्यांनी मिळून इथे मकरंद आणि स्वीटीचं लग्न इथे धूमधडाक्यात करायचं, काकाचं लग्न म्हणून सानू किती खुश होते. हा डिसिजन त्यांचाच होता असं इथे म्हणतं. आता असं अचानक काय झालं, मुझे भी नहीं समझ में नहीं आ रहा है, ऐसे अचानक क्या हुआ, तो उनको कोई पैसे की तो कोई प्रॉब्लेम तो नहीं होगी ना मकरंद, असं इथे विचारते स्वीटी.
आणि मग पुढे स्वीटी असं म्हणते की अगर ऐसा हो तो हमें उनकी बात मान लेनी चाहिए, चाहे हमें कॉम्प्रोमाइज़ ही क्यों करना ना पडे, असं इथे ती म्हणते. आणि तिला म्हणजे ती समजून घेते इथे जे काही चाललं आहे, पैशाचा प्रॉब्लेम असेल तर आपण समजून घेऊया असं तिने आता सांगितलं. तर प्रेक्षकांनो, इथे सीमा मॅडम काम करतात आणि नेहमीप्रमाणे त्यांचा फोन वाजतोय आणि त्या फोन आज चक्क न उचलता न बघताच इकडे उचलतायत आणि तिकडनं घमंडे बोलतोय, काय मॅडम आज येताय ना ऑफिसला? आणि मग ती फोन बघते की घमंडेचा आहे आणि मग उठून उभी राहते आणि म्हणते, हे बघा एकदा सांगितलेलं कळतं मला घमंडे, आणि हे बघा तुम्हाला किती वेळा सांगू मी, सारखं सारखं फोन करत जाऊ नका तुम्ही मला. आणि कसं आहे, आमच्या घरात ना लग्न आहे आणि लग्नात केवढी कामं असतात लग्नाची तुम्हाला माहिती आहे ना. मॅडम तुमच्या काय प्रायोरिटीज आहेत ना ते तुम्ही आधी ठरवा, मग मला सांगा. कसं आहे ना, दरवेळेस मी तुमच्यासाठी शब्द टाकायचा आणि तुम्ही मला तोंड घाशी पाडायचं, हे आता नाही चालणार मॅडम. हो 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 घमंडे, मला कळतंय, मी करते ना प्रयत्न. मॅडम मी आता ऑफिसमध्ये आहे आणि नारडा सर सारखे माझ्या मागे लागलेत त्या पेपरसाठी. तुम्ही आता मी त्यांना काय सांगू ते तुम्हीच सांगा. घमंडे आहो, तुम्ही माझी अडचणच समजून घेत नाही आहात, पण तुम्ही माझी अडचण समजून घ्या ना. हे बघा मॅडम, तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते लवकर करा, तुमच्याकडे वेळ फार कमी आहे. हे बघा मी तुम्हाला परत एकदा सांगतोय की एकदा नारडा साहेबांची मर्जी फिरली की तुमच्या हातातली चांगली संधी तुम्ही गमावून बसाल. नाही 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 नाही, असं नाही होणार, असं व्हावं अशी माझीसुद्धा इच्छा नाही आहे, म्हणून तर मी तुम्हाला सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं तुम्ही अजून मला पूर्णपणे ओळखलेलं दिसत नाही आहे, असं तो घमंडे म्हणतो बरं का. म्हणजे तुम्ही मला धमकी देताय? मॅडम अहो तुम्ही उगाच गैरसमज करून घेताय. मला असं म्हणायचं आहे की मी तुमच्या कामाचा माणूस आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, कुठेही अडचण असेल तर आधी तुम्ही मला सांगा. आणि तुम्ही माझी अडचण कशी दूर करणार? तुम्ही सांगून तर बघा, इतकी वर्ष या लाईनमध्ये खूप अनुभव आहे माझ्या गाठीशी, असा कुठलाही प्रश्न नाही आहे मॅडम जो हा घमंडे सोडवू शकणार नाही, असं म्हणतो तो. आणि इकडे सीमाने फोन कट करून दिलाय बरं का. बघू पुढे काय काय होतं, हा घमंडे नेमकं काय करणार आहे ते. तर इथे मकरंद स्वीटीला म्हणतोय की तुला नाही बुरा नाही लगे का तुझे? तर इथे स्वीटी त्याचा हात हातात घेऊन समजावते त्याला. ती म्हणते की बुरा लगेगा मकरंद, लेकिन लेकिन हम क्या कर सकते हैं, असं ती पुढे विचारते. आणि मग इकडे त्याच्यानंतर पुढे असं मकरंद म्हणतो की याचंच तर सगळ्यात वाईट वाटतंय मला की आपण काहीच करू शकत नाही आहे आणि म्हणजे I just feel so helpless now, असं तो म्हणतो. आणि ती म्हणते मकरंद अरे ऐसा क्यों कर रहे हो आप तुम, इसमें तुम्हारा कोई दोष नहीं है, असं ती इथे सांगते, समजावते मकरंदला, समजून घेते बरं का.
मकरंद म्हणतो की आपल्या लग्नाच्या समारंभासाठी मी काहीच करू शकत नाही आहे, या म्हणजे असं मला खूप वाईट वाटतंय. नाही आहे मला सवय यायची, स्वतःच्या गरजांसाठी इतरांवर अवलंबून राहायला मला नाही आवडत गं. म्हणजे बघ ना कसं चाललं आहे. आणि मग त्याच्यानंतर मैं समज सकती हूँ, दिल्लीतून आपण इथे आलो, तिकडे जे काही काम केलं त्याचे ड्यूज अजून बाकी आहे, ड्यूज येणं बाकी आहे, जॉब आहे इकडे पण अजून कशाचंच कन्फर्मेशन नाही आहे ना, पगार सुरू झाला आहे. तुझा नवरा ना स्वीटी आता या क्षणाला बेकार आहे गं, असं तो म्हणतो एकदम. अगं साधं तुझं लग्न म्हणजे तुझं प्रॉपर लग्नाचं स्वप्नसुद्धा मी पूर्ण करू शकत नाही आहे गं, असं तो एकदम हे म्हणतो. ऐसा मत कहो असं ती म्हणते. मैं खुश हूँ असं ती सांगते. आणि मग इकडे सच में असं म्हणते, तुम खुश हो हां असं म्हणून मकरंद आता इथे उठून उभा राहिला आहे बरं का. आणि मकरंद तो विचारतो, तू कशासाठी खुश आहेस? तू आपलं लग्न साध्या पद्धतीने या चार भिंतीत होणार आहे म्हणून खुश आहेस का आपल्या लग्नात बँड बाजाऐवजी सनईची रेकॉर्डिंग वाजणार आहे म्हणून, असं तो विचारतो. आणि मग स्वीटी ते म्हणते, मैं खुश हूँ क्योंकि तुम मेरे साथ हो और वैसे भी तुम्हें शोर शराबा, लोगों की भीड़, ये सब कुछ पसंद नहीं है ना, तब तुम क्यों इतने परेशान हो रहे हो Makarand? It's okay. But it's not okay Sweety. तुला आवडतं ना हे सगळं, नाच गाणं, संगीत, मेहंदी, हे सगळं तुला आवडतंय ना, दागिने, माणसं आवडतं ना तुला हे? तुला माहिती आहे म्हणजे आपल्या लग्नाचा समारंभ असा मोठा होणार हे जेव्हा मला कळलं ना तेव्हा मला खूप आनंद झाला होता गं तुझ्यासाठी. चला की बरं झालं माझ्या स्वीटीचं प्रॉपर लग्नाचं स्वप्न तरी पूर्ण, फायनली पूर्ण होणार आहे. सगळे तिचं भरभरून कौतुक करतील आणि you deserves all of it. तुला माहिती आहे मी आपल्या लग्नासाठी माझ्या मित्रांना बोलावणं केलं आहे, सगळ्यांना सांगून ठेवलं आहे मी, आणि अचानक बाबा येऊन सांगतात मध्ये की आपलं लग्न साधेपणाने करतोय, काय समजायचं मी आणि काय करू मी, सांग ना तू. मी बोलावणं कॅन्सल करू, सांगून टाकू मित्रांना की नाही यायचं म्हणून, पण कशासाठी, काय झालं, काय सांगणार त्यांना? आणि हे सगळं माझ्यासाठी खूप इन्सल्टिंग आहे, तुला माहिती आहे का स्वीटी हे, असं तो पुढे विचारतो. आणि मग त्याच्यानंतर स्वतःला कसं कंट्रोल करतोय ना मी, तुला नाही माहिती आत्ता, असं तो पुढे म्हणतो. जाऊ दे ना, कशालाच काही अर्थ नाही असं म्हणतो. आणि मकरंद मेरी बात तो सुनो असं म्हणत स्वीटी इथे त्याच्या मागे जाते. आणि ह्या दोघांचं जे काही चाललेलं बोलणं आहे ते आईने इकडे ऐकलंय आणि आईलासुद्धा इथे वाईट वाटतंय बरं का. म्हणजे तिला पण समजून येत नाही की आता ह्या सगळ्या परिस्थितीत काय करायचं. आता आईच याच्यातून काहीतरी मार्ग काढेल असं आता मला वाटतं. बघूया पुढे काय काय होणार आहे आणि आई आता ह्याच्यातून कसा मार्ग काढणार आहे ते. तर आई आता तावातावात रूममध्ये येत आहेत आणि रूममध्ये आल्यानंतर त्या जे सागरगोटे जिथे ठेवलेले असतात त्या काचेच्या बरणीतले 5 सागरगोटे असे उचलून घेतात आणि बाबा त्यांच्या जवळ येतात. आणि बाबा आल्यानंतर आई त्यांच्यासमोर ना असा सागरगोट्यांचा हात पुढे करतात आणि आई म्हणतात की यातले जास्तीचे 5 लाख रुपये मी काढून घेतलेत, मकरंदच्या लग्नासाठी मला हे पैसे लागणार आहेत.
अगं पण हा काय हट्ट आहे आणि म्हणून एवढा खर्च तू करणार आहेस असं म्हणून बाबा चिडतात. आणि बाबा मग ते परत सागरगोटे उचलतात त्यांच्या हातातले आणि ते परत त्या काचेच्या बरणी तिथे नेऊन ठेवतात बरं का. आणि त्याच्यानंतर खरं तर आई बाबांना असं छान समजावतात की बाबा तयार होत आहेत का बघूया आता पुढे. तर आता बाबांनी परत ते सागरगोटे ठेवून बाबा आईच्या समोर आलेत आणि मग आई म्हणतात बाबांना की तुम्ही असं कसं म्हणू शकता, अहो आपल्या मुलाच्या लग्नासाठी आपण पैसे नाही खर्च करायचे तर कोणी करायचे? अगं पण पैसे मला मान्य आहे की पैसे उधळायचे नसतात, जपून ठेवायचे असतात, पण आपल्या मुलांच्या आनंदापुढे पैसे महत्त्वाचे आहेत का आपल्यासाठी? अगं पण नाही, तुम्ही म्हणून सकाळी मोकळे झालात की तुमचा निर्णय जाहीर करून टाकलात नेहमीसारखं, मला विश्वासात न घेता, मला काही न सांगता. हां, आणि अहो पण तुमच्या या बोलण्यामुळे काय परिणाम होतील हे तुम्ही कधी विचार केलायत का? जरासुद्धा काहीच विचार केला नाही तुम्ही या बोलण्याचा, असं आई बाबांना म्हणतात. आणि आता तिकडे घमंडे आपल्या बॉसला काय सांगतायत बघूया. तर इथे ते म्हणतायत घमंडे की तुम्ही सांगताय त्याप्रमाणे मी प्रेशर टॅक्टिक्स वापरायचा इथे खूप प्रयत्न करतोय, पण ही बाई अजून काही ऐकायला तयार नाही आहे, ही बाई काही हालचाल करायला काहीच तयार नाही आहे, अशी कशी करत नाही आहे, माझं रिडिंग चुकणार नाही. सर एक विचारू का तुम्हाला? बोल. आपण त्या प्रॉपर्टीच्या मागे एवढा वेळ का घालवतोय असं घमंडे विचारतोय. म्हणजे I mean यासारख्या कितीतरी प्रॉपर्टीज या शहरात आहेत आणि तुमच्यासारख्या मोठं नाव असलेल्या बिल्डरला कुठलीही प्रॉपर्टी ते सहज मिळेल, मग हीच का? कारण ती जागा अतिशय मोक्याची आहे घमंडे. आजूबाजूच्या सगळ्या जमिनी माझ्याकडे आलेल्या आहेत, फक्त ती मधली एकच जागा माझ्या ताब्यात आल्याशिवाय मला माझा ड्रीम प्रोजेक्ट इथे पूर्ण करता येत नाही आहे. का? कारण ती संपूर्ण जागा ॲक्वायर करण्यासाठी मी खूप कष्ट केलेत घमंडे. माझं अनेक वर्षांचं प्लॅनिंग आहे, मला तिथे ना खूप मोठं कॉम्प्लेक्स उभं करायचं आहे, लक्झरी कॉम्प्लेक्स, तिथे स्विमिंग पूल असेल, सगळ्या गोष्टी असतील, 4 मजले फक्त पार्किंगसाठी असतील. You know मी या कॉम्प्लेक्सची ब्लूप्रिंटसुद्धा ओके करून घेतली आहे, पण ही सगळी जमीन आपल्या अजून नावावर पण नाही आहे. प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन असतं Ghamande. I have good connections. Of course sir. एवढंच नाही घमंडे, तर या स्कीमसाठी मी फायनान्सरसुद्धा मिळवलेले आहेत. You are great sir. हे बघ, फक्त त्या इन्व्हेस्टर्सना हे माहिती नाही आहे की त्या जमिनीच्या मधोमध असलेला छोटासा प्लॉट अजून, म्हणजे छोटासा तुकडा अजून नारळाच्या नावावर होत नाही आहे. त्याला जरा जरी संशय आला ना त्यांना, तरी ते प्रोजेक्ट एका दिवसात रद्दीत जाईल, इन्व्हेस्टर्स बॅकआउट करतील, प्रोजेक्ट फसेल, कंपनी बुडेल, माझी बेइज्जती होईल ती वेगळीच, आणि इतका लॉस होईल की कंपनी घुसेल सगळं त्याच्यात, असं आता ते सांगतायत. So please understand now. Yes sir. Ghamande, तुम्ही तुमच्या प्रेशर टॅक्टिक्स ज्या काही आहे चालू ठेवा, रोज फोन करा त्यांना, काही झालं तरी ती जागा आपल्या हातातून जाता कामा नाही, असं आता घमंडेनं म्हटलंय. आता आई इकडे अजून बाबांना समजावतायत, हे काय इकडे मकरंदचं लग्न आहे का? आ स्वीटी, तिचा विचार केलाय तुम्ही? तुमचं हे सगळं बोलणं ऐकून त्या मुलीला काय वाटेल याचा विचार नाही आला का तुमच्या मनात? असं इथे आई विचारतायत बाबांना. मग बाबा म्हणतायत तिला काहीही वाटणार नाही, ती समजूतदार मुलगी आहे, घेईल समजून ती. मग आई इथे हसतात आणि म्हणतात ती घेईलच समजून, तिने घेतलंच आहे समजून, पण खरंच ती समजूतदार आहे कारण. मग आई पुढे म्हणतात अहो पण लग्न आहे तिचं, लग्नासारखी गोष्ट जी काही आहे आयुष्यात एकदाच होतं हो ते. प्रत्येक मुलीच्या लग्नाबद्दल आपल्या काही कल्पना असतात, आपली काही स्वप्न असतात, काही इच्छा असतात. म्हणजे तिची सगळी स्वप्न पूर्ण होतील अशी आशा आपण आधीच तिला दाखवली, म्हणजे आपणच दाखवली, त्यामुळे त्या पोरीची काही चूक नसताना तिची स्वप्न आपण तिच्यापासून हिरावून घेतली. अगं असं काही नसतं गं, व्यवहार नावाची काही गोष्ट असते का नाही? पण प्रत्येक गोष्टीत व्यवहार नसतो बघायचा. अगं प्रत्येक मुलीच्या आयुष्यात लग्न, तिच्या लग्नाशी निगडीत काही आठवणी असतात, त्या आठवणींचा ठेवा असतो तो, आणि त्या आठवणी आयुष्यभर ती जपते, आपल्याबरोबर सांभाळते. अहो पण त्या आठवणी आनंदाच्या नको का असायला? तुम्हाला माहिती आहे आपल्या लग्नाच्या पंक्ती तुम्ही भरवलेल्या जिलबीच्या घासापासून ते सासूबाईंनी सुनमुख बघताना मला दिलेल्या सोन्याच्या ठुशीपर्यंतची प्रत्येक आठवण माझ्या मनात अजूनही आहे, माझ्या मनात ताजी आहे. आणि एवढंच नाही, आठवतंय तुम्हाला की तुमचे मित्र तुम्हाला मांडवात येताना वरात नाचवत घेऊन आले होते. माझ्या बाबांनी हौशेने वरातीवर फुलं उधळली होती, त्या फुलांचा सुगंध अजूनही दरवळतोय. अजूनही तुम्हाला नवरदेवाच्या वेशात बघितलेला तो क्षण आठवतो ना, की त्या फुलांचा सुगंध दरवळतो हो आसपास. अशा प्रत्येक आठवणी या गोष्टी व्यवहारात तोलता येतात का, असं आई विचारतायत. आणि मग बाबा म्हणतात बरं बरं, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? हे बघा, लग्न सध्या तरी स्वीटीचं सासर आणि माहेर आपण दोन्ही एकच आहोत आणि मला आपण करूया ना मुलांचं लग्न थाटामाटात, असं आता आईने परत बाबांना रिक्वेस्ट केली आहे, एवढं सगळं छान समजावलं आहे. आणि बाबा म्हणतात शेवटी आता तू तुझ्या स्वतःचं म्हणणं खरं करणार, स्वतःच्या आनंदापेक्षा इतरांचा विचार करणार, सतत दुसऱ्याचा आनंदाचा विचार करणार, स्वतःचा विचार कधी करायला शिकणार गं तू शुभा? मग आई म्हणतात अहो दुसऱ्यांच्या किंवा माझ्या माणसांच्या या आनंदातच माझा खरंच आनंद आहे असं म्हणतात. आणि बाबा आईंकडे नुसते बघून इथे हसतायत. तुम्हाला काय वाटतं, बाबा आईंच्या या समजावण्यावर तयार झाले असतील का? बघूया उद्याच्या भागात. इकडे सीमा मात्र तिच्या म्हणजे समीरवर तणतण करते, स्वीटीवर प्रेम उतू चाललंय म्हणून तणतण करते आणि प्रत्येक सासूला वाटतं की काहीतरी दागिना द्यावा असं आईंचं म्हणणं आहे. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये बाबांच्या लक्षात आलंय की आईंच्या हातामध्ये इथे बांगड्या नाही आहेत. बाबा विचारतात आईला की शुभा तुझ्या हातातल्या बांगड्या काय झाल्या? आता नेमकं आई या सगळ्यावर काय उत्तरं देतील त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर.